24 श्वास चालू मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा बांधवांकडून छगन भुजबळ यांच्या नगरच्या सभेतील आरोपांना पत्रकार परिषद घेऊन उत्तर देण्यात आलंय त्यामध्ये छगन भुजबळ हे केवळ सुपारी घेऊन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी कुणाकडून कुण सुपारी घेतलीय हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत असून त्याचा बोलवता धनी वेगळा आहे अणाजी पंतांच्या सुपारीवर छगन भुजबळ यांनी समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नयेत त्यांचेच नेते असलेले अजित पवार त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे मग असे नेते छगन भुजबळ यांना कसे चालतात त्यावरून छगन भुजबळ यांचा केवळ गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणालाच विरोध आहे असं म्हटलं आहे यावेळी अॅडव्होकेट गजेंद्र दांगड गोरख दळवी राम जरांगे गिरीश भांबरे स्वप्नील दगडे मिलिंद जपे परमेश्वर पाटील किशोर शिंदे शशिकांत भांबरे अभय शेंडगे किरण दंडवते दत्तात्रय बाबळे महेश घावटे उपस्थित होते यावेळी दुपट्टी भूमिका घेणारे ओबीसी नेते मराठा आमदार नगरमधील येलगार सभेत बोलायला तयार नसलेले स्थानिक नेते नगरसेवकांनी फिरवलेली पाठ आदी त्यांनी सडकून टीका केली आहे तर काहींचा नावनिशी उल्लेख केला ओबीसीचा नेता म्हणून स्वीकारेल दुसरं पाहिलं आपण जर पडळकर त्यांनीसुद्धा फक्त मराठ्यांवर विष रोखण्याचं काम केलेलं आहे यालासुद्धा याच्या समाजात कोणी विचारत नाही पडळकरांनीसुद्धा अख्ख्या भारतात एक रेकॉर्ड केलेलं आहे सगळ्यात जास्त मतांनी पडळकरांचा पराभव झालेला आहे त्यामुळे ही भुजबळांनी ही जी चांडळ चौकडी चा जमवलेली आहे याला जनाधार अजिबात नाही हे ये फक्त यांचे डिपॉझिट जप्त आलेले दोन पाचशे मताचे उमेदवार आहे हे आमदार सुद्धा यांना दोन पाचशे मतं पडतात राहिली गोष्ट जी भुजबळांची भुजबळ वारंवार वारंवार फक्त फक्त मराठ्यांना विरोध करतायत तर भुजबळांना हा एक प्रश्न आहे तुमचाच नेता अजित पवार यांच्याकडे कुणबीचा दाखल तुम्ही त्यांना का नाही विरोध करत प्रस्थापित मराठी जे साखर सम्राट आहे जे मंत्री आहेत जे आमदार खासदार आहेत त्यांच्याकडे सुद्धा कुणबी आहे तुम्ही त्यांना विरोध नाही करत आहे फक्त गरजवंत गरीब मराठ्यांना तुम्ही विरोध तर हा विरोध तुम्ही नेमका कशासाठी करतात आणि भुजबळ तेवढे विश्वासार्ह आहेत का भुजबळ म्हणतात त्यांची साठ साठ टक्के ओबीसीची लोकसंख्या साठ टक्के ओबीसीची लोकसंख्या जर आपण कालची सभा पाहिली आणि भुजबळांच्या सर्व सभा पाहिल्या तर ते साठ टक्के ओबीसी संख्या या साठ टक्के संख्येच्या सा, मानाने भुजबळांच्या सभेला गर्दी होती का हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराष्ट्राची लोकसंख्या बारा तेरा कोटी आहे ते त्याच्यात साठ टक्के पडले तर पकडले तर साठ आठ कोटी होतात सात आठ कोटीच्या मानाने यांच्या सभेला फक्त तीन चार हजाराची गर्दी होती साठ टक्के समाजाने यांना ओबीसीचा नेता म्हणून स्वीकारलं आहे का भुजबळांनी याचं आत्मपरीक्षण करावं तिथून पुढे जाऊन आम्हाला याच्यावर पक्का संशय असा येतोय भुजबळांनी हे आरक्षण संपवण्याची सुपारी घेतलेली आपण जर पाहिलं मध्य प्रदेशचं ओबीसी आरक्षण पूर्णपणे संपलेले जर भुजबळांना ओबीसीचा एवढंच कळवळ आहे ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण संपलं त्यावेळेस भुजबळ सत्तेत होते त्यांनी विरोध का नाही केला त्यांनी रस्त्यावरची लढाई का नाही लढली सत्तेतली लढाई का नाही लढली त्यांनी कोणत्याही प्रकारची लढाई लढली नाही जेव्हा त्यांचं ओबीसीचं आरक्षण संपलं त्याच्यानंतर जेव्हा वेळ की भुजबळ जागे झाले हे भुजबळांनी फक्त सुपारी घेतलेली दिसते याच्या माध्यमातून ते मराठ्यांना डबसणारच्या आणि कोर्टात जाणार सुद्धा त्यांच्या विरुद्ध कोर्टात जाणार सुप्रीम कोर्टाने स्पष्ट जेव्हा ओबीसीचं आरक्षण संपलेलं होतं राजकीय आरक्षण संपलेलं होतं तेव्हा तेव्हा सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला इम्पिरियल डेटा मागितला होता का आणि त्याच्यात स्पष्टपणे नमूद आहे का हे जे पी सी समाज हे खरच मागासवर्गीय आहेत का हा सुप्रीम कोर्टाने विचारलेला प्रश्न आहे त्याच्यात राज्य सरकार ते कोणतंही सिद्ध करू नाही शकलेलं त्याच्यामुळं आता जेव्हा भुजबळ कोर्टात जाणार त्यांच्याविरुद्ध मराठीसुद्धा कोर्टात जाणार आणि हे पूर्णपणे आरक्षण जे फक्त राजकीय संपलेले हे शैक्षणिक आणि नोकरीचं सुद्धा आरक्षण संपवले छगन भुजबळ काही विश्रांती घेत नाही हेच असं दिसतंय सध्याच्या परिस्थितीनुसार कारण ते साखर सम्राट त्यांच्या मोठ्या नेत्यांना कुठे विरोध करत नाही फक्त गरजवंत मराठ्यांनाच विरोध करतात म्हणजे कुठली तरी स्क्रिप्ट वाचून दाखवतात इथून मराठी मराठा मराठात भडकवण्याचं काम करतात त्या पलीकडे आपण जाऊन पाहिलं तर भुजबळांनी आजपर्यंत कोणत्याही ओबीसी समाजासाठी कोणतंच आंदोलन केलेलं नाही भुजबळांनी काल एक प्रमाणपत्र दाखवलं ते म्हणले की ते खोट्या त्यांनी लिहून प्रमाणपत्र हे भुजबळ हे स्वतःच बनवून आणतात हे प्रमाणपत्र हे जे खोटं लिहून घेऊन आणतात ना हे काहीतरी आता हे जे सगळं काही चांगलं चाललेलं आहे याच्यात काहीच वाईट सापडत नाही त्याच्यासाठी हे भुजबळ आणि त्यांची टीम हे स्वतःच बनवून आणतात आता तो आधी भुजबळ सत्य ते तो अधिकारी सस्पेंड न व्हायचं का भुजबळांनी हे इथं लोक लोकांना दाखवण्यापेक्षा तिथं सत्यत दाखवलं पाहिजे ना तर तिथं दाखवलं तर तिची चौकशी होईल आणि भुजबळांचं खोटेपण उघड उघड येईन कारण भुजबळांच्याच कोणत्या तरी चलेच्या पटेने भुजबळांच्या ते बनवलेलं असणार मग ते सत्तेत दाखवलं तर तिथं ते लगेच उघडकीस येणार आधी हे जणसामान्य दाखवलं तर लोकं कुठं चौकशी करणार त्याच्याकडे यंत्रणा नाही लोकांकडं त्यामुळे भुजबळच हे सगळे जरंगे पाटलांना बदनाम करण्यासाठी वेगवेगळे डाव रचतात आणि त्यांच्या चलेच्या पट्यांकडून हे करून घेतात आता आपण बीडचं बी पाहिलं ते हॉटेल झालेलं त्याच्यात मराठा आरोपीच नाही बहुतांश आरोपी तर दुसरं समाजाचे नाही आणि भुजबळांना तीन तास आधी करते करते हॉटेल हो, हो, आहे सर्वेक्षणावर देखील त्यांनी बोध ठेवलं कुठेतरी खोट्या बोलून बरोबर आहे ना मग तुम्ही सतत विरोध करायला पाहिजे ना भुजबळांनी दे तुम्ही ते अधिकारी सस्पेंड करा सगळे जी यंत्रणा लावली ती सस्पेंड करा तुम्ही दे तिथं विधानसभेत ते प्रश्न मांडायला पाहिजे जे प्रश्न तुम्ही गोरगरीब जनतेसमोर मांडतात आणि स्वतःची पोळी भाजून घेता तिथं काहीच होणार नाही आता भुजबळांनी एवढे सभा घेतले मराठ्यांची कुणबी नोंदी सापडणे थांबले का सगळा बहुतांशी मराठा समाज ओबीसीत चाललेला आहे आणि उरलेला समाज जाणार आहे तुमची भूमिका काय राहणार त्यांनी जसं सर्वेक्षणाबद्दल एक बोट उचललंय की खोटे खोटी माहिती दिली जाते तुम्ही देखील सर्वेक्षणाची मागणी करणार का काय बोलणार हो आमची तर मागणी आहे ना, ना। सर्वेक्षण फेर पद्धतीने झालं पाहिजे तुम्ही या फेर पद्धतीने सर्वेक्षण करा आमची पती पहिल्यापासून मागणी कारण सर्वेक्षणावर आमचं सुद्धा आक्षेप आहे कारण त्यांनी फक्त श्रीमंत मराठ्यांचं सर्वेक्षण केलेलं आहे गरगरीब मराठ्यांचं सर्वेक्षण भरपूर कारण दिवसभर ते कामाला जातात नाही हे ज्यावेळेस ते सर्वेक्षण आले ओबीसी मागणी करणार जर ओबीसी समाज जर हा मराठ्यांविरुद्ध गेला तर नैसर्गिकरित्या क्रियेला प्रतिक्रिया असते मराठा समाज सुद्धा मग आम्ही ओबीसी ती हे कशी ओबीसी ते सिद्ध करा कारण गर, सुप्रीम कोर्ट गाईडलाईन देणार आहे त्याच्यानुसार ते जो नियम मराठ्यांना लागू होणार ते ओबीसीतल्या सर्व जातींना लागू होणार आणि याच्यातून जर भुजबळांची तीच इच्छा असेल तर ते, ते सर्वच आरक्षण उठणार आणि याच्यातून भुजबळ काय करणार आहे आज ते ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं त्यांना सोडलं ज्या छगन भुज शरद पवारांनी मोठं केलं मागणी करणार का की माझा सरळ प्रश्न आहे त्यांनी मराठा समाजाच्या प्रमाणपत्रावरती बोट उचललंय सर्वेक्षण देखील सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन येणार ती सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ती मराठ्यांना राजकीय आरक्षण उडलेलं आहे पण तुमची मागणी ऑलरेडी ते सुप्रीम कोर्टाचे सायटेशन त्यांना लागू होणार ते डायरेक्ट इन डायरेक्ट त्यांना लागू होणार आणि आमची मागणी क्रियेला प्रतिक्रिया असणारच ना तर मग तेच विचारतोय हो की तुमची मागणी अशी आहे क्रियाला प्रतिक्रिया होणार सर्वेक्षण करणार क्रियाला का... प्रतिक्रिया आमची येणार त्यांनी जर आमच्या विरोधात गेले तर आम्हाला सुद्धा ती मागणी करावंच लागणार तुम्ही जसं म्हणलं की भुजबळांचं जे भाषण होतं ते सुपारी घेऊन बोलल्यासारखं होतं काय की कोणाची घेऊन असं सर्व सत्तेतल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची यांनी सुपारी घेतलेली म्हणजे ते सर्व जाती असतील सर्व जातीय लोकांची यांनी सुपारी घेऊन या इथे भाषण करतात भुजबळ खूप दिवस अजित पवार घाटात सुद्धा राहणार नाहीये हे जे आत्ताचे ते जे भाषणाचं बक्षीस त्यांना येत्या काही काळात याच्या पुढील काळात मिळणारच आहे त्यांचे जे आटके हे होतं ते आता त्यांना अटक होणार नाही वगैरे वगैरे ती सर्व त्यांनी ती मांडवली करून घेतलेली कदाचित ते अजित पवार गट सोडून परत कोणते तरी पक्ष तोडी मारतील आणि तिथं मोठं काहीतरी पदरात पाडून घेतील त्यावेळेस आपण हे सगळं काही बघायला सगळ्यात विषय असा आहे कालच्या सभेची गर्दी पाहता आतापर्यंत बेरोजगार सर्व शेतकऱ्यांनी जेवढे आत्महत्या केल्या त्यांच्यापेक्षा त्यांची दहा टक्के पी लोक म्हणजे संख्या ने म्हणजे विषय काय माहिती का एवढं मोठं नाहीचे आणि कालच्याला त्यांनी जे समजा आमच्या सर्वेक्षणावर विषय बोट ठेवलं आहे मी तर म्हणतो तू बोट ठेवलं चांगलंच केलं मी आज या मीडियाच्या माध्यमातून सांगतो तू बोट ठेवलं चांगलं केलं आम्ही पण उद्यापासून उबीशी जे बांधव आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सर्वेक्षणाची मागणी करणार आणि आज या माध्यमातून तुला हे चॅलेंज करतो का तू तु तुझ्या सर्वेक्षणाची तू तु स्वतः मागणी कर आमचं बी होऊ दे तुझं बी होऊ दे काय दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होऊन जाईल कालच्या सभेतून असं वाटत नाही का जे ओबीसी असतील मराठा असतील कालच्या सभेतून कुठेतरी द्वेष पसरायचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून करण्यात आला असं वाटत नाही तुम्हाला त्यांनी किती द्वेष पसरले तर सर्वसामान्य ओबीसी बी आणि सर्वसामान्य मराठा कुणबी बी हे खाली बांधभाऊ इतके शांत राहतात त्यांना यांची गरजच नाही आणि दंगल घाडायचे असते तर कालच घाडले असते काल आम्ही बी तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पत्रपतीवर थांबले होते ते पण तिथं होते पण दंगल घडू शकत नाही यांच्या शब्दावर दंगल घडायचे असते तर कुठे लोक गोळा झाले असते आम्हाला फक्त आधी आधीच द्यावात दे उद्या मनोज दादांनी बघा दंगली काय असते त्या कळेल पुढच्या गोष्टी पण आमचा नेताच संयमी आहे नेताच गांधीजींच्या पावलावर चाललेला आहे का कुठंच कुठंच हिंसा होईल असं वागायचं नाही मग आम्ही तरी कशी हिंसा करणार असे जे मेळावे होत आहेत त्याला प्रस्थापित मराठी मदत करतात का नाही करत प्रमाणपत्र देखील प्रमाणपत्र दाखवले काय जे खाडाकोड असतील ते पूर्वीचे असतील यांच्या राजकीय जवळच्या आता जे जे नवीन भेटतात त्यांना कुणबी प्रमाणपत्र कुणबी जात नोंद आहे हे शासनाने शोधून दिलेलं आहे ते आम्ही नाही मग तुम्ही शासनावर आक्षेप घ्या आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा